मित्रांनो, कोकण रेल्वेने कोकणवासियांसाठी या गणेशोत्सवानिमित्त एक खास योजना आणली आहे. आता तुम्हाला कोकणात गणपतीसाठी जायचं असेल आणि ते सुद्धा तुमच्या कारनी, तर कार ड्राईव्ह करून जायची गरज नाही. कोकणात गावी गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या कारनी जर फिरायचं असेल तर कार ऑन ट्रेन ही योजना कोकण रेल्वेने नुकतीच चालू केली आहे. पण या योजनेमध्ये एक छोटासा ट्विस्ट आहे. तो ट्विस्ट काय आहे तो आपण नंतर पुढे व्हिडिओमध्ये बघूयाच. गणेशोत्सव आणि कोकणी माणूस याचं पूर्वंपार आणि अतूट नातं आहे. म्हणतात ना, शेंडी तुटो किंवा पारंबी तुटो, कोकणी माणूस गणेशोत्सवासाठी कोकणात जाणार म्हणजे जाणार. मग ट्रेनचं तिकीट मिळो न मिळो, कुठल्याही परिस्थितीने बसनी, कारनी, कशाही पद्धतीने माणूस हा कोकणामध्ये आपल्या गणेशोत्सवासाठी जाणारच. मुंबई गोवा हायवे हा पावसाळ्यामध्ये ड्राईव्ह करण्यासाठी अनसेफ आहे. ठिकठिकाणी खड्डे पडलेले असतात, दरडी कोसळतात, ट्रॅफिक जाम होते आणि अशामध्ये ॲक्सिडेंट वगैरे होण्याचे पण चान्सेस असतात. तर या परिस्थितीवर मात करण्यासाठी कोकण रेल्वेने कार ऑन ट्रेन ही सुविधा चालू केली आहे. जर तुम्हाला तुमची कार गणपतीनिमित्त कोकणात घेऊन जायची असेल तर तुमची कार तुम्हाला कोलाड स्टेशनपर्यंत न्यावी लागेल, कारण या सेवेची सुरुवात कोलाड येथे होणार आणि गोव्यातील Verna इथे संपणार आहे. ह्याच्यातला नेमका ट्विस्ट असा आहे की जर तुम्ही म्हणाल की मला कार Ratnagiri ला किंवा kudal ला किंवा Sawantwadi ला हवी आहे तर ती तशी मिळणार नाही, कारण ही सेवा कोलाड ते Verna या दरम्यानच आहे. म्हणजे तुम्ही एकदा कार कोलाडला लोड केली की तुम्हाला ती कार Verna येथेच पुन्हा ताब्यात मिळेल. याचा फायदा साधारणपणे तळ कोकणातल्या लोकांना जास्त होणार आहे. एकदा का तुम्हाला Verna येथे कार ताब्यात मिळाली की तिथून तुम्ही ड्राईव्ह करून साधारणपणे kudal, Vengurla, Sawantwadi इथपर्यंत येऊ शकता. म्हणजे तुम्हाला मुंबई टू kudal किंवा मुंबई टू Malvan एवढं अंतर बाय रोड जाण्याची गरज नाही. फक्त Verna ते तुमचं डेस्टिनेशन Sawantwadi म्हणा, kudal म्हणा, इथपर्यंत ड्राईव्ह करावं लागेल. ह्याच्यामुळे तुमचा वेळही वाचेल आणि रोड जर्नीही कमी होईल. कार ऑन ट्रेन याविषयी अधिक माहिती हवी असेल तर कोकण रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटवरती PDF available आहे, ज्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन फॉर्म देखील आहे आणि संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.